Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Hi, hello, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर जवळपास 10:30 वगैरे वाजलेले आहेत आणि जे महालक्ष्मीच्या दिवशी आहे हा व्लॉग. तर इथे सिलेंडर आलं होतं, मी सिलेंडर घेतलं आणि दृष्टीला सुट्टी होती, तर तिला नाश्ता करीताना मी इथे बनवून देत आहे. तर आधी तर मी या शेपचे ते कटलेट बनवून दिले तिला. त्यानंतर ती बोलली की तिला लांब हवी आहे, तर तिने लांबच असे तयार केले आणि मग मी तिला तळून देत आहे. तर हे कशापासून बनवलं आहे हा प्रश्न तुम्हाला असेल, तर मी हे ना रव्यापासून बनवलेलं आहे. तर आधी ना कढईमध्ये मी थोडं तेल घालून जिरं आणि हिरवी मिरची वगैरे घातली थोडी आणि पाणी फोडणी दिलं छान. त्यामध्ये थोडंसं ओरिगॅनो, चिली फ्लेक्स वगैरे घातलं, मीठ घातलं आणि त्या पाण्यामध्ये रवा घोटला आणि रवा चांगला घट्ट अगदी होऊ दिला. त्यानंतर थंड झाल्यानंतर त्या रव्याचे या प्रकारचे शेप्स देऊन मी हे तळून घेत आहे. त्यानंतर याला ना थोडं शेजवान चटणी आणि जे मॅगी मसाला असतो ना त्यामध्ये मी त्याला छान कोट केले. नाश्ता म्हणून खायला वगैरे छान होतं. आणि हे बघा इतके भांडे मी इथे घासलेले आहेत आणि सोबतच ही भांडी मी घासलेले आहेत. तर आज भरपूर भांडी निघाली होती आणि त्यातल्या त्यात आमच्या ताईसुद्धा आल्या नव्हत्या. तर हिने नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर बोलली की मम्मी मी तुला मेहंदी काढून देतो. सुट्टीचा दिवस असला की मेहंदी, ड्रॉइंग, रांगोळी हे तिला आवडतात करायला. ब्रुनो बघा, मी जिथे राहील ना तिथेच हा असा माझ्या पायाशी असा बसून असतो. तो शांतपणे छान मस्त झोपलेला आहे. आणि इथे हिची मेहंदी बघा हिने इतकी अशी काढून दिलेली आहे. त्यानंतर ना पूर्ण मी किचन क्लीन करून घेतलेलं आहे, कारण ज्यावेळेस थोडंसं मी तळण वगैरे करते ना त्यावेळेस ना तेल नाही म्हटलं तरी उडतंच ना, तर मी या प्रकारे ना गॅसची शेगडी छान अशी धुवून घेते. तसे जे सॉफ्ट अशी घासणी असते ना त्याच्याने ही शेगडी आहे ती घासते, जेणेकरून त्यावर कोणतेही असे क्रॅचेस वगैरे उमटणार नाही. बाकी तर मग जे काउंटर टॉप आहे ते तर मग म्हणजे चांगलं घासणीने घासलं तरी चालतं. तर आज ना मी पूर्ण घासूनच घेतलेलं आहे. एरवी कसं जे जेल तयार करून ठेवलेलं आहे ना त्याच्यानेच मी रोज स्वच्छ करते, पण आज म्हटलं थोडा वेळही आहे मला आणि मला ना थोडं मार्केटला जायचं होतं, त्यामुळे मी 12:30 वगैरे वाजता 1 वाजता वगैरे जाईल असं ठरलं होतं. तर हे त्यानुसार येणार होते, त्यामुळे म्हटलं चला आज थोडा वेळ आहे तर चांगल्या प्रकारे हे घासूनही घेते. मग एरवी कसं ना 10-10:30 वाजता मलाही जावं लागते, त्यामुळे मग मी पुसूनच घेते, कारण तेवढ्या वेळेपर्यंत माझे छान कामही झाले पाहिजे. तर बघा मी या प्रकारे छान मस्त आधी घासून घेतलं, त्यानंतर ना पूर्ण असं छान धुवून घेतलेलं आहे. आणि वारंवारही गॅसची शेगडी धुणंही योग्य नाही, कारण मग त्याची म्हणजे फ्लेमही थोडंसं मग डाऊनच होते त्याचं. त्यामुळे मग मी ना म्हणजे आठवड्यातनं एकदा वगैरेच अशी धुते, बाकी रोज तर मग पुसूनच काढते मी.
तर पुसल्यानंतर ना कोरड्या कपड्यांनी छान पुसून काढायचं, पण ह्या कापड ना असं पाणी सोकून घेणारं नव्हतं, त्यामुळे त्यानंतर मग मी कॉटनच्या कपड्यांनी पुसलं. तर एक टोपलं जे भांडे होते ना ते मी लावून दिलं होतं आणि त्यानंतर जे एक दुसरी बास्केट होती त्यामध्ये ना मी जे आज ना मी जे तेलाची जे माझी बॉटल आहे त्यासुद्धा वॉश केल्या होत्या. सोबतच जेही माझ्या मसाल्याचे जे काचेचे कंटेनर आहेत ना इथले, ते पण मी छान वॉश केल्या होत्या किंवा जे कुकीजचे वगैरे जे कंटेनर होते ते पण मी छान म्हणजे धुवून काढल्या होत्या. आणि आता ना मगाशी मी म्हणजे जे तिला रव्याचे बनवून दिला नाश्ता तो ना तिने खाल्ला, तर तिला भूक नव्हती तेवढी, पण मला जायचं होतं मार्केटला. तर तिला मी म्हणजे तिला वरण भात वगैरे खायचं होतं. मी म्हटलं जाऊ दे, वरण भाताऐवजी छानशी अशी सॉफ्ट अशी खिचडीच तयार करते. तर एक छोटा कपने मी इथे तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच अर्धी कप एवढा मी तुरीची डाळ घेतली आहे. तर कधी तुरीची डाळीची कधी मुंगाची डाळीची अशी थोडीशी खिचडी करते सॉफ्ट अशी, तर आवडतं तिला. तर इथे ना मी खिचडी करण्याकरता छान 2-3 पाण्याने तांदूळ धुवून घेते आणि आमच्याकडला प्यायचा नळ हा ना चालूच असतो दिवसभर आणि थोड्या पाण्यात ते मी भिजवून घेते. आणि सोबतच ना मी इथे जे वाटाणे आहे ते सुद्धा भिजायला घातले होते. तर जे मी त्यानंतर मला जायचं होतं मार्केटला, तर मी मार्केटला चालली गेली होती. तर मार्केटला गेली ना तितकी भीड होती आणि इतकं सामान घ्यायचं होतं मला. तर बघा एवढं सगळं मी सामान आणलं होतं मार्केटमधनं. तर म्हणजे मी 1 वाजता वगैरे मार्केटमध्ये गेली आणि 1 वाजता गेली तर आता जवळपास ना 5:30 वगैरे झाले होते मी घरी आली तेव्हा. तेवढं सगळं सामान घेऊन यायला वेळच लागतं. त्यानंतर ना येता येताच मला खूप जास्त भूक लागली होती. तर हे बोलले की नाश्ता वगैरे करूया म्हणून, पण मी म्हटलं नको, सामानही भरपूर आहेत आणि त्यातल्या त्यात ना पावसाळ्यांमध्ये नकोच वाटते बाहेरचं काही तेलकट वगैरे खायचं, त्यापेक्षा घरचं काही पण पोहेसुद्धा बनवून खाल्ले ना ते तरी चांगलं वाटतं. आणि थकल्या म्हणजे नाही थांबावंसं वाटत कुठे काही खाण्यासाठी वगैरे. तर मी ना घरी आली आणि घरी आल्या आल्या ना मी ते पोहे भिजवले थोडे आणि सोबतच दूधसुद्धा गरम करायला ठेवलं आणि ते मी पोहे फोडणी देत आहे. आणि ज्यावेळेस ना मला असं खूप घाई असते ना, म्हणजे पटकन करायचं असतं ना, त्यावेळी ना मी थोडंसं म्हणजे कसं झटपट पद्धतीने करते. पोह्यामध्येच मी मीठ आणि साखर घालून देईल, चांगलं मिक्स करून देईल. सोबतच कढईमध्ये तेल घेतलं, जिरं घातलं, कांदे मिरची आणि कढीपत्ता घालून दिला आहे. आणि तसे मी पोह्यातले जे कांदे आहेत ना जास्त शिजू देत नाही, म्हणजे थोडंसं असं अर्धं झालं की मी लगेच, मला तसेच कांदे वगैरे आवडतात पोह्यातले, त्यामुळे झटपटच बनतो. त्यामुळे यांना मी म्हटलं की नको, आपण घरीच गेल्यानंतर खाऊ म्हणून. आणि आज मार्केटला भरपूर गर्दी होती. ॲक्च्युली कसं आहे ना, जे इतवारी मार्केट आहे ना तिकडेच ना चिता रोड वगैरे आहे, म्हणजे तिथे गणपती वगैरे ना म्हणजे मोठे मोठे गणपती वगैरे भरपूर असून मेन मार्केट एरिया आहे, त्यामुळे जर असे काही सण वगैरे असले ना तर त्या एरियामध्ये भरपूर जास्त प्रमाणात गर्दी असते. गाडी निघायला पण भरपूर वेळ लागतो, जाम होऊन बसतात तिथे. तर त्यामुळे भरपूर वेळ झाला मला यायला. तर घरी आली तर आणि मी सकाळी ना म्हणजे मुलीसाठी खिचडी वगैरे करून गेली होती आणि भाजी पोळीसुद्धा होती. पण मुलीनेसुद्धा बघा, मी घरी नव्हती तर तिनेसुद्धा जेवण नव्हतं केलं. ती बोलली की मम्मी मला पण भूक लागली आहे. तर मी म्हटलं चल पोहे सर्वांसाठी पण होऊन जाईल. माझे ना मी बऱ्याच दिवसापासून ना व्हिडिओज माझे मी म्हणजे खूप गॅप झाली आहे माझ्या व्हिडिओमध्ये. कारण काय होत आहे ना की रोज काही ना काही तरी असं होतंच. मी व्हिडिओ भरपूरदा असे छोट्या छोट्या क्लिप घेऊन ठेवलेल्या आहे, शूटसुद्धा करून ठेवलेले आहेत, पण ना माझं बिलकुल अजिबात जमतच नाही आहे व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं वगैरेमध्ये वेळच नाही होत मिळत आहे. आणि आता कसं सण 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 भरपूर होते, त्यामुळे सणांमध्ये ना दुकानांमध्ये पण काम असते, त्यामुळे ना एक्स्ट्राचा वेळ काढून व्हिडिओ वगैरे बनवणं बिलकुल जमतच नव्हतं मला. आणि कसं असतं ना की एकदा आपण रोज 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 रुटीनमध्ये असलं ना तर ते सगळं होऊन जातं. रोज आपल्याला त्या गोष्टीची सवय होऊन जाते आणि अगदी 8-15 दिवस जर त्याला गॅप पडली तर मग आळस येतो की राहू दे नंतर करील म्हणून. तर असंच झालं आहे व्हिडिओ, त्यामुळेच माझे आता महिना झाला आहे माझे व्हिडिओ पण नाही आलेले आहेत. पण आता तर नक्की प्रयत्न करील की म्हणजे माझे रोजचे म्हणजे रोज नाही पण एक दिवसाच्या आड तरी माझे व्हिडिओ येतील, हा नक्की मी प्रयत्न करेल. तर ते बघा माझं बोलता बोलता पोहेसुद्धा बनवून झालेले आहेत आणि आता मी पोहे काढूनच घेतलेले आहे. मुलीला आणि हसबंडला दिले पोहे, तेवढ्यातच माझी कस्टमर आलेली आहे. तर मग मला इतकी भूक लागली होती जोरदार, पण तसंच ठेवून दिलं मी आणि मी माझ्या शॉपमध्ये गेली. कस्टमरला अर्जंट काही सामान पाहिजे होतं आणि भरपूरसे जे माझे कस्टमर आहेत त्यांना म्हणजे माहिती आहे की जर शॉप बंद असेल तर जर घरी गेलं तर मग मी परत जाते, शॉप उघडते आणि त्यांना सामान देते. जर अर्जंट काही सामान असेल तर हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे घरीसुद्धा येतात आणि त्यामुळे मग मी अर्जंट काही सामान असेल तर मग मी त्यांना काढून देते. मी गेली, आधी त्यांना सामान वगैरे दिलं, त्यानंतर मी आली आणि नंतर मग मी पोहे बनवले, म्हणजे खाल्ले आणि त्यानंतर मी चहा पण घेतला शांतपणे बसून. तर असं होतं की सकाळी उठल्यापासून तर रात्रीपर्यंत ना अजिबातच वेळ नसतो कधीकधी, त्यामुळे ना ज्या बाकी गोष्टी असतात त्या राहून जातात. तर निवांतपणे मी ना चहा वगैरे घेतला, त्यानंतर ना मी आता आलेली आहे बर्डीला. ॲक्च्युली काय झालं की मी गाडीचा म्हणजे चालवत असताना हेल्मेट काढायला गेली आणि हेल्मेट काढता काढता माझा चष्मा गाडीवरून पडला आणि तो चष्मा पडल्यानंतर त्यावरून दुसरी गाडी गेली आणि चष्मा माझा तुटला. तर त्यामुळे मला चष्मा बनवायचा होता आणि चष्मा बनवणं खूप आवश्यक होतं, कारण ज्यांना डोळ्याचा त्रास आहे किंवा डोक्याचा त्रास आहे किंवा मायग्रेन आहे अशा लोकांना ना चष्माशिवाय 2-3 दिवस काढणं म्हणजे 2-3 दिवस तर काही नाही वाटत, त्यानंतर डोकं दुखायला लागतं आणि त्रास व्हायला लागतं. त्यामुळेच माझा चष्मा 2 दिवसाच्या आधीच पडला होता. तर मी म्हटलं चला, हे बोलले की आता वेळ आहे 5:30-6 वाजताच म्हणजे मी आली होती घरी, त्यानंतर मग काही दुकानात जाणार नव्हती आणि हेही घरी होते, तर बोलले चला आपण जाऊन येतो. तर मग मी एक हॉस्पिटलमध्ये म्हणजे डोळे वगैरे चेक केले, त्यांच्याकडनं नंबर घेतला चष्म्याचा आणि परत मग चष्मा बनवायला मी बर्डीला गेली. तर बर्डीला जे एक आहे रजा हॉस्पिटल, रजा ऑप्टिकल म्हणून आहे, तिथेच मी चष्मा वगैरे बनवत असते. तर तिथे बनवलं. पण हे जे रजा ऑप्टिकल आहे इथे नाही, आतमध्ये एक दुसरं रजा ऑप्टिकल होतं, तिथे मी चष्मा बनवला आहे. आणि त्यानंतर मला थोडंसं ना एक वस्तू घ्यायची होती माझ्या दृशूसाठी, त्यासाठीच मी जे बर्डीला अपना बाजार आहे तिथे जात होती. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. Bye bye.